छत्रपती संभाजीनगर DRDA ऑफिसमध्ये आलेलो आहे आणि इथं ॲडिशनल CO यांच्या ऑफिसमधनं काही महत्त्वाची माहिती घरकुल संबंधात मिळालेली आहे. मी सध्या तरी माझ्या तालुक्याविषयी बोलतो. तालुक्यामध्ये 5155 घरकुल हे ऑनगोईंग आहे, मंजूर झालेले आहेत आणि त्यांचे कामं सुरू झालेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला इन्स्टॉलमेंट 15,000चा आहे, दुसरा इन्स्टॉलमेंट 70,000चा आहे, तिसरा इन्स्टॉलमेंट 30,000चा आहे आणि जो रेग्युलर इन्स्टॉलमेंट शेवटचा कम्प्लेशनचा 5,000चा आहे. मात्र त्यात एक महत्त्वाची माहिती अशी, राज्य शासनाचा GR आहे जो CO साहेबांनी दिला आहे. राज्य शासनाचा GR आहे 14/10, 4 एप्रिल 2025चा हा GR आहे. 50,000 रुपये एक्स्ट्रा अनुदानाचा GR आहे. 50,000 रुपये एक्स्ट्रा अनुदान शेतकऱ्याला, घरकुल बांधणाऱ्या घरकुल लाभार्थ्याला एक्स्ट्रा मिळणार आहेत. त्यासाठी 35,000 रुपये कम्प्लेशन झाल्यानंतर मिळणार आहे व 15,000 रुपये सोलार बसवण्यासाठी मिळणार आहे. मात्र यात एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की घरकुलाचं अनुदान आता हे 1,20,000 नसून 1,98,000 आहे. त्याच्यामध्ये शौचालय नसेल तर 2,10,000पर्यंत हे अनुदान आहे. हे संभ्रम अगोदर मी दूर करतो. अगोदर ही माहिती देतो की अनुदान किती आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना अनुदान माहीत नाही, अधिकाऱ्यांनी ही गोष्ट सांगितलेली नाही, जे की GR Maharashtra शासनाचा ॲडिशनल CO साहेब जे DRD ऑफिसला आहे त्यांनी दिलाय. 2,12,000, 5,100, 5,000, कुठं गेलं रे? 5155 लाभार्थ्यांना 2,12,000 रुपये अनुदान मिळणार आहे, तेही शौचालयासोबत. शौचालय नसेल तर 1,58,000, 1,98,000. त्यात महत्वाची माहिती.